भाजपचे लोकसभा प्रभारी जे आहेत दिनेश शर्मा, ते म्हटलेत की शरद पवार हे सन्माननीय नेते आहेत, मात्र त्यांची तब्येत आणि विचार दोन्ही खराब आहेत.
हे अख्ख्या Maharashtra ला माहिती आहे. शरद पवार साहेबांसारखा ज्येष्ठ नेता याचा आदर निश्चित आम्ही करतो, आजही करतो, उद्याही करणार आहोत. परंतु प्रत्यक्षात त्यांचं असलेलं राजकीय गणित किंवा राजकीय आखाडे जे ते मांडतात त्याच्यामधून अनेक लोकांचे आयुष्यसुद्धा उद्ध्वस्त झालेलं आहे. अनेक लोकांच्या बरोबर त्यांनी केलेली ही जी चाल त्यांची, ज्याला त्यांच्या भाषेमध्ये कुटनीती म्हणतात, त्यामुळं अनेकांचं राजकारण सुद्धा त्यांनी उद्ध्वस्त केलेलं Maharashtra जनतेने पाहिलेलं आहे. म्हणून Maharashtra ची जनता शरद पवार बोलतील एक करतील एक, हा त्यांच्या मनामध्ये ठाम विश्वास आहे. म्हणून
महायुतीमध्ये अनेक अडचणी दिसत आहेत. आता रामदास आठवले सुद्धा उठलेले आहेत. शिर्डी आणि सोलापूरची जागा जर सोडली नाही महायुतीने तर आम्ही स्वतंत्र उमेदवार उभे करू.
दादा अलीकडे नको येऊ, ते सगळे मोबाईल हलतात.
रामदास आठवले साहेबांचं एक भाजपमध्ये वेगळं स्थान आहे, त्यांचं एक वेगळं दबदबा आहे. म्हणून ते काही जरी बोलले तर संध्याकाळी बसून ते एकमेकाशी चर्चा करून आपण त्यांचा प्रश्न सोडू शकतात.
बरं, दुसरं एक आहे की भाजपचे Maharashtra चे प्रभारी दिनेश शर्मा ते म्हणाले की एकीकडे नरेंद्र आहे तर दुसरीकडे देवेंद्र आहे. सूचक विधान आहे त्यांचं.
नरेंद्र देवेंद्र तर ते Maharashtra चं जे काही भाजपचं नेतृत्व करतात ते देवेंद्र करतात, देवेंद्र फडणवीस करतात आणि देशाचं नेतृत्व हे नरेंद्र मोदी साहेब करतात. म्हणून त्यांनी ते वाक्य एक दिलेलं आहे, त्याचा अर्थ इतर अर्थ घेण्याचं काही कारण नाही.
आता लोकसभेची जागा ही आपल्या शिवसेनेसाठी सुटलेली आहे. आता उमेदवार कोण राहणार ते निश्चित आता सस्पेन्स किती दिवस ठेवणार?
या सगळा सस्पेन्स हा तुम्हाला 2 दिवसामध्ये क्लिअर होईल. संभाजीनगरची जागा शिवसेना लढवणार आहे हे जवळपास निश्चित झालेलं आहे आणि 2 दिवसामध्ये कदाचित उमेदवाराच्या नावाची घोषणाही होईल.
भाजप मनसे युतीचं जे आहे ते जोरदार चर्चा सुरू आहे, काय होणार हाच प्रश्न असताना त्या व्यक्तीला भेटणं देखील तेवढंच गरजेचं आहे असे दिनेश शर्मा जे प्रभारी आहेत ते म्हणतात.
नाही, ती व्यक्ती म्हणजे राजसाहेबांचा एक आहे दबदबा आहे, वजन आहे, परंतु त्यांचा असलेला आत्ताचा मेळावा जो शिव तीर्थावर होणार आहे त्यात ती घोषणा करतील आणि मला वाटतं राजसाहेब हे महायुतीबरोबर असणार आहे.
बरं, पण राज ठाकरे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी तुम्हाला नियंत्रणात ठेवण्यासाठी ते वापर करत
नाही नाही नाही, राजसाहेबांचे आमचे जुने संबंध आहेत. राजसाहेबांना तर सर्वात जास्त आनंद आम्हाला होणार आहे.
होऊ द्या, अनकट होऊ द्या ना,
बरं, पण मग तुमचं महत्व कमी होतंय ना.
नाही, महत्व कमी व्हायचं, महत्व वाढवायचं हे त्या उबाठा गटाला चांगलं माहिती आहे. आम्ही महत्व वाढवण्यासाठी राजकारण करत नाही, तर राजकारणामधून चांगलं काय घडवता येईल का यासाठी आम्हाला सर्वजण बरोबर आले तरी आम्ही त्याला जवळ घेतो.
अनकट होऊ द्या, नंतर कट करा.
आम्ही आमच्या राजकारणाची चिंता करत नाही.
पण भाजप हे सगळे घटक पक्ष जेव्हा सोबत घेते त्यावेळेला आपसुक विधानसभेला शिंदे गटाची बार्गेनिंग पॉवर कमी झालेली असेल तुमचं.
तुम्ही पाहाल या येणाऱ्या विधानसभेमध्ये शिवसेनेचा म्हणजे एकनाथ शिंदेचा असलेला दबदबा हे तुम्हाला वाढलेला दिसेल.
विजय शिवतारे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतलेली आहे.
महायुती म्हणून जेव्हा त्यांना पाठिंबा दिला त्या टायमाला त्या मतदारसंघामध्ये रणनीती कशी असली पाहिजे, निवडणूक कशी लढवली गेली असली पाहिजे याबद्दलची चर्चा झालेली आहे आणि मला वाटतं ते मनापासून आता अजितदादाचं काम करतील.
शरद पवार यांच्या नावावर मतं मागण्याचे दिवस आता संपलेले आहे, असा टोला आढळराव पाटलांनी अमोल कोल्हे यांना लगावलेला आहे.
त्या चुकीचं काय? शरद पवार साहेबांच्या नावाचा आता वापर जवळपास आता थांबलेला आहे. नवनवीन नेते त्यांच्यामध्ये सुद्धा तयार झालेले आहेत. त्यांचाच आजकाल प्रचाराचा आणि बोंबलण्याचा आवाज जास्त येतो, म्हणून कदाचित त्यांना आता शरद पवारांची गरज नाही असंच एखादं त्यातून चित्र निर्माण झालं.
Okay sir.
ठीक आहे sir. Yes, okay, thank you, thank you.
Thank you.
Narayan Rane साहेब उद्या प्रचाराला सुरुवात करतात की नाही याबद्दलची मला कल्पना नाही, परंतु या सर्व बाबीचा खुलासा किंवा या बाबतीचा निर्णय घेण्याचे जे अधिकार आहेत ते माननीय एकनाथ शिंदे साहेब असेल, देवेंद्र फडणवीस साहेब असेल यांच्याकडे आहेत. जर त्यांनी त्यांच्या नावाची घोषणा केली, कोणत्याही उमेदवाराच्या नावाची घोषणा करू, युती म्हणून आम्ही सर्वजणच त्यांचं काम करू.
नाही, पण त्या जागेवरचा दावा तुमचा होता. कालही तुम्ही म्हणाले होते की ती आमचीच जागा आहे.
आमचा दावा आजही त्या जागेवर आहे. ती जागा शिवसेनेला मिळावी हा आमचा आग्रह आहे. तसंच राणे साहेबांचा सुद्धा ती जागा लढवण्याचा मानस दिसतोय, परंतु याचा निर्णय जोपर्यंत वरिष्ठ नेते घेत नाही तोपर्यंत आम्ही याच्यावर कोणतेही कॉमेंट्स करणार नाही.
मराठवाड्यातल्या चारही जागेवरती भाजपने तुम्हाला अडचणीत आणले, म्हणजे दोन जागा तर महादेव जानकर आणि राष्ट्रवादीला उस्मानाबादची गेलेली आहे. हिंगोलीची जागा माघारी घ्या आणि आपल्या संभाजीनगरची जागा आम्हाला द्या असं भाजपकडून दावा असतो.
असं काही झालेलं नाही. सर्व पक्ष सर्वांनी नेत्यांनी ठरवून जानकरांना परभणीची जागा दिलेली आहे. बाकी कोणत्याही जागेची आणखीन अंतिम बोलणी झालेली नाही. ना धाराशिवची, हिंगोली जागा ही तर आमचीच आहे, त्याच्याबद्दलचा आम्ही उमेदवार जाहीर केलेला आहे. संभाजीनगर ही पारंपरिक पद्धतीने आमची जागा असल्यामुळे हा देण्याचा प्रश्न येत नाही, म्हणून भाजपने आम्हाला कुठेही काही अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलेला नाही. सर्वांनी मिळून हे घेतलेला निर्णय.
धैर्यशील माने म्हणतात की आता कुठलाही उमेदवार बदलला जाणार नाही, मात्र दोन हेमंत म्हणजे हेमंत गोडसे आणि हेमंत पाटील उमेदवारीसाठी झटतात.
हेमंत गोडसेच्या जी नाशिकची जागा आहे ती नाशिकची जागा सुद्धा त्यांनी दोन वेळा जिंकलेली आहे, हे मी वारंवार सांगतोय. शिवसेनेची ती असलेली परंपरागत जागा ही आम्हालाच मिळाली पाहिजे, यावर आजही आम्ही आग्रही आहोत, उद्याही आम्ही आग्रही राहणार आहोत. परंतु जोपर्यंत त्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही आमची साईड सोडणार नाही किंवा आमचा हक्क आम्ही सोडणार नाही. ही जागा आमचीच आहे, ती आम्हाला मिळेल अशी आम्हाला अपेक्षा सुद्धा आहे.
कोल्हापूरची जागेचा उमेदवार सुद्धा जो डिक्लेअर झालेला आहे तो बदलण्याची शक्यता आता दिसत नाही, तो बदलणार नाही असं एकंदरीत चित्र समोर आलेलं आहे. म्हणून त्या जागेबद्दल ती जागा सुद्धा कुणा इतर पक्षाला जाणार नाही हे तर 100% आहे, त्यामध्ये कोणताही वाद नाही. जागा देणे आणि उमेदवार असलेला बदलणे यामध्ये फरक आहे. म्हणून ते जागा शिवसेनेची आहे, ती शिवसेना लढवणार आहे. त्या ठिकाणचा उमेदवार सुद्धा घोषित झालेला आहे.
संजय राऊत म्हणतात की कोणत्याही गद्दारासाठी दरवाजे उघडे नाही.
तुम्ही ज्या
त्यांचे दरवाजे, त्यांच्या घराला दरवाजे राहिलेलेच नाही तर ते उघडणार कुठून? उबाठा गटाच्या घराला दरवाजे राहिलेलेच नाहीत, जे होते त्या दरवाजे तोडून बाहेर गेलेले आहेत सर्वजण. म्हणून आता त्यांच्याकडे कुणी जायचा प्रश्न येत नाही आणि म्हणून अशा वल्गना करणं याचा अर्थ तुम्हाला कोणी विचारत नाही असाच होतो.
ते टीका करताना संजय राऊत असे म्हणाले, गद्दारांना पुन्हा एंट्री नाही.
तेच ना.
अहो, गद्दार कोण आहे ते ठरवणार कोण आहे? ते स्वतःच गद्दार आहेत. त्यांनी उबाठा गट संपवला, त्यांनी शरद पवारांचा गट संपवलाय आणि खऱ्या अर्थाने घेतलेली सुपारी त्यांनी परिपूर्ण निभावलेली. म्हणून खरा गद्दार हा संजय राऊत आहे. म्हणून आम्हाला कोणी गद्दारी स्वाभिमानाच्या गोष्टी शिकवू नयेत आणि आम्हाला जायचे नाही. तुमच्यामधले जे आहेत त्यांना सांभाळा, तेही आता एक 2-3 दिवसामध्ये आमच्याकडे येण्याची शक्यता आहे.
हिंगोलीमध्ये म्हणजे तुम्ही ज्या जागा घोषित केलेल्या आहेत तिथं देखील गोंधळ पाहायला मिळतो आणि ज्या जागा घोषित केल्या नाहीत तिथं देखील अजून स्पष्टता नाही आहे. जसं हिंगोली आणि नांदेड, नांदेडचे शिवसैनिक म्हणतात जर हिंगोलीमध्ये दगाफटका केला तर आम्ही नांदेडमध्ये करू आणि हिंगोलीचे जे शिवसैनिक आहेत जर जागा बदलली तर आम्ही मात्र सहन करणार नाही, उद्धव ठाकरे गटात सहभागी होऊ असा देखील इशारा त्यांनी दिला.
हिंगोलीची जागा ही शिवसेनेची आहे, ती शिवसेनाच लढवणार आहे, त्यामुळं त्याच्या जागा बदलण्याचा प्रश्न येत नाही. नांदेडची जागा जी आहे ती भाजपची आहे, ती भाजपला दिलेली, ती जागा बदलण्याचा प्रश्न येत नाही. म्हणून कोणत्याही कार्यकर्त्यांनी यासाठी विचलित होऊ नये. ज्या शिवसेनेच्या जागा आहेत त्या शिवसेनेच्या राहतील, ज्या भाजपच्या आहेत त्या भाजपच्या राहतील. म्हणून यामध्ये असंतोष करण्याचं किंवा चीड दाखवण्याचा कोणताही प्रकार करू नये अशी त्यांना सुद्धा विनंती.
नाही, हिंगोलीची जागाचा उमेदवार बदलला तर आम्ही ठाकरे गटात जाऊ असा इशारा त्यांनी दिला आहे.
नाही नाही, याचा
आणि दुसरीकडे ते आता मुंबईला देखील जात आहेत मुख्यमंत्र्यांकडे की उमेदवार बदलू नये म्हणून.
उमेदवार बदलायचा का नाही बदलायचा, जागा घ्यायची का नाही घ्यायची, निवडणूक लढवायची का नाही लढवायची, हा सर्व निर्णय आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे दिलेला आहे.
कळत नाही मला, फक्त सविस्तर पाठवा ना.
म्हणून जेव्हा पक्षाचा प्रमुख, पक्षाचा मुख्य नेता जेव्हा जो काही निर्णय घेईल तो आम्हाला मान्य असतो आणि त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे की आपल्या कार्यकर्त्यावर कुठेही अन्याय होऊ देणार नाही.
हातात वरती कळत नाही ना. हो
भाजपने अनेक ठिकाणी सर्वे केले आणि शिवसेनेचे उमेदवार निवडून येत नाही असा दावा केला. त्यानंतर शिवसेनेने स्वतः त्या ठिकाणी सर्वे केले आणि शिवसेनेने काउंटर केलं की भाजपची सर्वे आणि आमच्या सर्वेमध्ये फरक आहे, आमच्या सर्वेमध्ये आमचे लोक निवडून येतात.
प्रभारी बोलले सगळं, प्रभारी बोलले.
त्याच्यात छत्रपती संभाजीनगरची जागा सुद्धा
मनसेचा आणि
भाजपने केलेलं सर्वे, शिवसेनेने केलेलं सर्वे, या दोन्ही सर्वेंचा देवेंद्र फडणवीस असतील की एकनाथ शिंदे साहेब असतात ते अभ्यास करतात आणि सर्वेचा अर्थ फक्त गाईडलाईन म्हणून त्याला आम्ही घेत असतो. सर्वे हे कोणतेही परिपूर्ण नसतात. काही ठिकाणी अनेक सर्वे आम्ही असे पाहिलेले आहेत की सर्वेचे अंदाज हे चुकलेले आहेत. म्हणून सर्वेवर न जाता वस्तुस्थिती काय आहे यावर लक्ष ठेवून सर्व उमेदवाराची नावाची घोषणा केली जाते किंवा त्या जागा कुणाकडे असाव्यात या संदर्भामध्ये निर्णय घेतला जातो. म्हणून सर्वे केलाय आणि सर्वे आलाय म्हणून आता इलेक्शन सर्वेच्या नावाच्या नंतर लढवायच्या सर्वेच्या जीवावर असं होणार नाही. जो काही निर्णय घ्यायचा तो शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब घेतील.
संजय राऊत, एक मिनिट, संजय राऊत असं म्हणतात की इकडे ह्या दोन जागांच्या तिढ्यावर तुम्ही बोलताय, पण संजय राऊत म्हणतात की एकनाथ शिंदेचा पत्ता कट होणार आहे.
उमेदवारी नाकारल्या आणि उमेदवारी नाकारल्याने.
<laughs> एकनाथ शिंदे साहेबांचं काय होणार आहे याची चिंता त्यांनी करू नये. उबाठा गटाचं काय होईल याची चिंता त्यांनी केली पाहिजे. ज्या पक्षात राहता, ज्या पक्षाचं अन्न तुम्ही खाता त्या पक्षाचा भवितव्याची चिंता त्यांनी केली पाहिजे. इतराची चिंता करण्यापेक्षा आपला पक्ष कसा मजबूत होईल याकडे लक्ष दिलं तर कधीही बरं राहतं. परंतु यांना वाकून पाहण्याची जी सवय आहे ती जाता जाणार नाही. जित्याची खोड ही मेल्याशिवाय जात नाही अशातला प्रकार तो आहे.
अंबादास दानवे म्हणतात की स्वतःच्या मुलाची उमेदवारी जाहीर करू शकले नाही.
अंबादासला आता बोलायला थोडीशी संधी मिळालेली, त्याला बोलू द्या. फॉर्म भरण्यासाठी दुसऱ्या टप्प्याचे किंवा तिसऱ्या टप्प्याचे काही दिवस बाकी आहे आणि या अनुषंगाने Maharashtra मध्ये प्रत्येक पक्षाच्या इच्छुक कार्यकर्त्याची असलेली गर्दी, उमेदवारांचे असलेली धावपळ हे मला वाटतं काही दिवसात आता ती संपेल. महायुतीमध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी यांची जवळपास बोलणी झालेली आहे. एखाद्या दुसऱ्या जागेसंदर्भामध्ये जी काही चर्चा करायची ती सुद्धा आज मला वाटतं शिंदे साहेबांच्या वर्षा निवासस्थानी कंप्लीट होईल. उमेदवाराची घोषणा जवळपास 1 ते 2 दिवसामध्ये होण्याची शक्यता आहे. परंतु या निवडणुकीच्या अनुषंगानं ज्या काही बातम्या वेगवेगळ्या माध्यमातून समोर येत आहेत, धुसफूस चालू आहे, उमेदवार बदलण्याचे संकेत आहेत किंवा इतर जागा, याची जागा त्याला गेली, त्याची जागा त्याला गेली, या सगळ्या गोष्टीचं उत्तर मला वाटतं आपल्याला उद्या मिळेल. परंतु एक निश्चित आहे की महायुतीसाठी प्रचंड प्रमाणामध्ये सर्वसामान्य माणसापासून तर राजकारण्यापर्यंत सर्वांचं लक्ष हे उमेदवाराकडे लागलेलं आहे. याचा अर्थ असा होतो की त्यांनी मनोमन ठरवलं की आपल्याला महायुतीला निवडून द्यायचंय, परंतु आता उमेदवाराची नावाची घोषणा कधी होते याबद्दल त्यांना उत्सुकता आहे. म्हणून कृपा कुणी असं समजून घेऊ नये की आमच्यामध्ये काही आलबेल नाहीये, आमच्यात काही भांडणं आहे, तक्रारी, असा कोणताही प्रकार नाही. उलट पक्षी जर पाहिलं तर आमच्या युतीच्या बोलणीच्या अनेक महिने पूर्वीपासून आघाडी सरकारमध्ये बोलण्याची सुरुवात झाली होती, परंतु जिथून सुरुवात झाली होती त्याच ठिकाणी आजही आघाडी ही थांबलेली आहे. वंचित त्यांच्यापासून बाजूला गेलेली आहे. आता ती जवळ येणे शक्य नाही हे एकंदरीत स्पष्ट झालेलं आहे. काँग्रेसनी शरद पवार गटाच्या चिन्हावर लढावं का शरद पवार गटाच्या चिन्ह लोकांनी काँग्रेसच्या चिन्हावर लढावं यामध्ये त्यांची आता वेगळ्या प्रकारची लढाई सुरू झालेली आहे. उबाठा गटाने आपले उमेदवार जाहीर करून टाकलेत, काही ठिकाणी त्यांच्या नावाची घोषणा केलेली आहे, तिथेही वाद सुरू आहे. म्हणून आघाडी टिकेल की नाही हा संभ्रम लोकांमध्ये जास्त आहे. त्या उलट युती किती लवकर होईल आणि लवकर आम्हाला सुद्धा प्रचाराला लागता येईल असा कार्यकर्त्याचा आमच्याकडचा आग्रह आहे. म्हणून वाटतं या सर्व गोष्टीचा आता शेवट येत्या 2 दिवसात होईल.
नारायण राणे <clears throat> म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी जागेवरनं वाद आहे, ती जागा तुम्हाला हवी आहे सामंतांसाठी आणि नारायण राणे उद्या तिथे.